बुधवार पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. संत आगाथा रक्तसाक्षी स्मृती. संत मार्कलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या गावी आला आणि त्याचे शिष्य त्याच्या मागे आले. मग शब्बाथ दिवशी तो सभास्थानात शिकवू लागला आणि पुष्कळ लोक त्याचे भाषण ऐकून थक्क झाले आणि म्हणाले, याला हे सर्व कुठून प्राप्त झाले? काय हे ज्ञान याला देण्यात आले आहे आणि त्याच्या हातून केवढी ही महत्कृत्य होतात? जो सुतार, जो मरियेचा मुलगा आणि याकोब, योसे, यहुदा आणि शिमोन यांचा जो भाऊ, तोच हा आहे ना? आणि याच्या बहिणी येथे आपल्याबरोबर आहेत ना? असे ते त्याच्याविषयी अडखळले. तेव्हा येशू त्यांना म्हणाला, संदेष्ट्यांचा सन्मान होत नाही असे नाही, मात्र त्याच्या देशात, त्याच्या आप्तेष्टात अथवा त्याच्या घराच्या मंडळीत त्याचा सन्मान होत नसतो. थोड्याशाच रोगावर हात ठेवून त्याने त्यास बरे केले. याशिवाय दुसरे कोणतेही महत्कृत्य त्याला तेथे करता आले नाही. त्यांच्या अ अविश्वासामुळे त्याला आश्चर्य वाटले. चिंतन. आज ख्रिस्तसभा संत आगाथाची स्मृती साजरी करते. अगदी सुरुवातीच्या ख्रिस्तसभेत जेव्हा ख्रिस्ती झालेल्या खूप लोकांचा छळ होत असे, तेव्हा अनेक रक्तसाक्षांसारखी संत आगाथा एक रक्तसाक्षी झाली. संत आगाथाने ख्रिस्तावरील आपल्या प्रीतीसाठी आजन्म कुमारिका राहण्याचे व्रत घेतले होते. परंतु रोमन प्रिफेक्ट क्विंटानुस तिच्या सौंदर्यामुळे हव्यासापोटी तिला आपले करू इच्छित इच्छित होता. आगाथाने त्याला सतत नकार दिला म्हणून त्याने तिचा प्रचंड छळ केला करून तिला ठार मारले. राजाच्या छळापुढे आगाथा झुकली नाही आणि देवावरील आपला विश्वास आणि प्रेम व्यक्त करण्यासाठी ती रक्तसाक्षी झाली. पहिल्या आभारघोष प्रार्थनेत तिचे नाव नोंदले गेले आहे. आपणा सर्वांना आगाथाप्रमाणे परमेश्वराचा स्वीकार करण्यास आणि त्याच्यावर विश्वास ठेवण्यास बोलावले आहे. आजच्या शुभवर्तमानात आपण पाहतो की प्रभू येशूचा त्याच्या गावातील लोकांनी स्वीकार केला नाही आणि प्रभू ख्रिस्ताला त्यांनी धिक्कारले. प्रभू येशूविषयी संशय ही गंभीर बाब आहे आणि आपला अविश्वास याला कारणीभूत आहे. ते गर्वाचे लक्षण आहे. आपण प्रभू येशूला नम्रतेने धारण केले पाहिजे, कारण तोच एकमेव आपले तारण आहे.